आणि दरम्यान एक ब्रेकिंग बातमी पाहूया. माझ्या वडिलांनी आम्हाला कधी त्रास दिलेला नाही, आमच्या आमची आईच आम्हाला त्रास देत आहे. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडेंच्या मुलाची पोस्ट व्हायरल झालेली आहे. मुलाच्या पोस्टनं धनंजय मुंडेंना मोठा दिलासा मिळतोय. माझ्या वडिलांनी आम्हाला कधी त्रास दिलेला नाही असं करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या मुलाने एक पोस्ट केलेली आहे. आमच्या आईच आम्हाला त्रास देत असे असा गंभीर आरोप मुलानं करुणा शर्मा यांच्यावरती केलेला आहे. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडेंच्या मुलाची पोस्ट ही व्हायरल झालेली आहे. मुलाच्या पोस्टनं धनंजय मुंडेंना हा मोठा दिलासा मिळतोय. एकीकडे धनंजय मुंडे हे करुणा शर्मा यांनी न्यायालयामध्ये दाद मागितलेली होती, त्यामध्ये ते अडचणीत सापडले, तर दुसरीकडे मात्र आमची आईच आम्हाला त्रास देत असे, आमचे वडील हे त्रास देत नाहीत असं करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या मुलानं पोस्ट केलेली आहे आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांना हा मोठा दिलासा मानला जातोय. मुलाच्या पोस्टनं धनंजय मुंडे यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या मुलाची ही पोस्ट आता व्हायरल झालेली आहे. आमची आईच आम्हाला त्रास देत आहे अशी पोस्ट या मुलानं केलेली आहे. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडेंच्या मुलाची ही पोस्ट आहे आणि या पोस्टमुळे आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. याआधी देखील करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. दरम्यान अनेक वेळा या सगळ्याबाबत त्यांनी वारंवार तक्रारी दाखल केलेल्या आहेत, न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे. कौटुंबिक न्यायालयामध्ये देखील करुणा शर्मा यांनी दाद मागितलेली होती आणि दरम्यान न्यायालयानं ह्या सगळ्या केसवरती निकाल दिलेला आहे आणि करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या मुलाची पोस्ट व्हायरल झाल्यामुळं आता धनंजय मुंडे यांना दिलासा मिळतोय. आणि ज्या पोस्टमध्ये असं म्हटलेलं आहे की माझ्या वडिलांनी आम्हाला कधीही त्रास दिलेला नाही, शिशिव मुंडे यांनी ही पोस्ट केलेली आहे. आमच्या आईच आम्हाला त्रास देत आहे अशी ही पोस्ट आहे आणि या पोस्टमुळे आता तर्कवितर्क लावले जात आहेत. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या मुलाची ही पोस्ट व्हायरल झालेली आहे आणि या पोस्टमुळे आता अनेक तर्कवितर्क लावलेले जात आहेत. दरम्यान आपण ही पोस्ट पाहतोय आणि या पोस्टमुळे धनंजय मुंडे यांना दिलासा मिळतोय. माझ्या वडिलांनी आम्हाला त्रास दिलेला नाही, आमची आईच आम्हाला त्रास देत आहे अशी पोस्ट आहे. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या मुलाची ही पोस्ट आहे. धनंजय मुंडेंच्या मुलाची सोशल मीडियामध्ये ही पोस्ट करण्यात आलेली आहे. माझी आईच घरगुती हिंसाचार करायची असं शिशिव मुंडे जे करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांची यांचा मुलगा आहे त्यांनी ही पोस्ट केलेली आहे आणि ह्या पोस्टवरून आता चर्चा निर्माण झालेली आहे. मात्र ह्या पोस्टमुळे धनंजय मुंडे यांना दिलासा मिळतोय. माझ्या आईच घरगुती हिंसाचार करायची असा आरोप ह्या पोस्टमधून शिशिव मुंडे यांनी केलेला आहे. शिशिव मुंडे हे करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांचा यांचे मुलगे आहेत आणि त्यांच्या पोस्टमुळं आता धनंजय मुंडे यांना दिलासा मिळतोय, मात्र करुणा शर्मा यांच्यावरती त्यांच्याच मुलानं हा आरोप केलेला आहे आणि ही पोस्ट आता सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे. आमच्या आईच आम्हाला त्रास देत असे, करुणा शर्मा आणि धनंजय मुंडेंच्या मुलाची ही पोस्ट आहे. सोशल मीडियावरती ही पोस्ट केलेली आहे. मुलाच्या पोस्टनं मात्र धनंजय मुंडे यांना दिलासा मिळत असला तरी मात्र करुणा शर्मा यांच्यावरती हा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. माझ्या वडिलांनी आम्हाला कधीही त्रास दिलेला नाही असं पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आमची आईच आम्हाला त्रास देत असे असा गंभीर आरोप करुणा शर्मा यांच्यावरती करण्यात आलेला आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, शिशिव मुंडे करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांचा मुलगा आहे, त्यांना सोशल मीडियावरती ही पोस्ट केली आहे आणि करुणा मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत. विजय,
नक्कीच तेजस, आपण बघू शकतो की करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा जो मुलगा आहे त्यांनी एक पोस्ट आता शेअर केलेली आहे. त्यामध्ये धनंजय मुंडे यांचा कुठलाही त्रास जो आहे ते त्यांचे वडील आहे आणि आम्हाला यांच्याकडून कुठलाही त्रास होत नसल्याचं त्यांनी म्हणलं आहे. मात्र ऐकून जो आहे तो त्रास होत असल्याचं या मुलांनी म्हणलं आहे. त्यामुळे आता कुठेतरी करुणा मुंडे जे आहे ते आता अडचणीत येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वारंवार जर पाहिलं गेलं धनंजय मुंडेंवरती आरोप होत होते, मात्र आता त्यांच्या मुलांनी जी आहे ती पोस्ट केलेली आहे आणि या पोस्टमध्ये आता कुठेतरी धनंजय मुंडे यांना दिलासा मिळत आहे. मात्र करुणा मुंडे यांच्यावरती पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि धनंजय मुंडे यामध्ये कुठेतरी आता स्वतःला सेफ समजू शकतात, कारण मुलाची बाजू जी आहे ती आता धनंजय मुंडे यांच्या बाजूने येताना सोशल मीडियावरती पोस्ट करताना पाहायला मिळाली.
अगदी, पण विजय, मुलांना ही आताच पोस्ट सोशल मीडियावरती केलेली आहे, याआधी आपण अशा पद्धतीची पोस्ट कधी पाहिलेली नाही. मात्र धनंजय मुंडे यांच्या संदर्भातलं कौटुंबिक न्यायालयानं आज एक निष्कर्ष काढलेले आहेत ज्याच्यावरती धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करण्यात आला आणि त्यानंतर ही पोस्ट समोर आलेली आहे. या पोस्टवरून मात्र तर्कवितर्क लावले जात आहेत.
नक्कीच जर पाहिलं कौटुंबिक न्यायालयामध्ये आहे ते धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचं प्रकरण जे आहे ते मागील काही दिवसापासून सुरू होतं. त्यामध्ये आज पोटगीचा उदाहरण जे आहे ते देण्यात आलं होतं. त्यामध्ये दोन लाख जे आहे ते मंजुरी देखील झाली होती. मात्र करुणा मुंडे यांना हा मान्य न्याय निकाल जो आहे तो मान्य नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर जर पाहिलं गेलं तर धनंजय मुंडेवरती आरोप देखील त्यांच्याकडून करण्यात येत होते. मात्र आता त्यांच्याच मुलांनी जे आहे ते आता एक पोस्ट केली आणि ती सोशल मीडियावरती पहिल्यांदा त्यांनी आता कौटुंबिक वाद जो आहे तो वादासंदर्भात किंवा पालकासंदर्भात ही पोस्ट केलेली आहे. त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे सेफ झाल्याचे पाहायला मिळतात. मात्र करुणा मुंडे जे आहे त्या अडचणीत वाढ मिळत आहे. कौटुंबिक न्यायामध्ये देखील त्यांनी आता पंधरा लाख पोटगी मिळावी महिन्याला मिळावी असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे जे आहेत त्यांच्याकडून दोन लाख रुपयाची जी आहे ती देखील देण्याची कोर्टाने केलेलं आहे. मात्र आता करुणा मुंडे यावरती काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असतं.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या ह्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांचा अठरा वर्षाचा मुलगा शिशिव धनंजय मुंडे यांना पोस्ट टाकून खुलासा केलेला आहे की धनंजय मुंडे म्हणजे त्यांचे वडील यांनी कधीही त्रास दिलेला नाही, मात्र आईनंच आम्हाला त्रास दिलाय असं ह्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. शिशिव धनंजय मुंडे यांनी ही पोस्ट केलेली आहे. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांचा अठरा वर्षाचा मुलगा शिशिव धनंजय मुंडे यांनी ह्या पोस्टनंतर खळबळजनक दावा केलेला आहे आणि करुणा मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेला आहे. माझ्या वडिलांना त्यांच्याकडून होणारा शारीरिक आणि मानसिक त्रास झालेला आहे असाही आरोप करुणा मुंडे यांच्यावरती करण्यात आलेला आहे. दोन हजार वीस या वर्षापासून आमचे वडील आमची सर्वस्वी काळजी घेतात असंही या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. माझ्या आईला कोणत्याही आर्थिक विवंचना नाहीत तरीसुद्धा तिनं घराचं कर्जाचे हप्ते भरायचे नाहीत असं जाणीवपूर्वक ठरवलं आणि माझ्या वडिलांच्या वडिलांचा बदला घेण्यासाठी कायम खोट्या नाट्या गोष्टी पसरवत आहेत असं या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आणि दरम्यान धनंजय मुंडे यांचे वकील यांनी काय म्हटलेलं आहे ते देखील पाहूयात. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या मुलाची पोस्ट चर्चेमध्ये आलेली आहे आणि या पोस्ट नंतर आता तर्कवितर्क लावले जात आहेत. धनंजय मुंडे यांचे वकील काय म्हटलेत पाहूयात.
मेंटेनेंस पाँच या पच्चीस लाख रुपए के बीच में मिलना चाहिए। ये केस उन्होंने Protection of Women from Domestic Violence Act दो हज़ार पाँच इस नियम के तहत किया था। ये नियम के तहत कोई भी लेडी, चाहे वो वाइफ हो या वो लिव इन रिलेशनशिप हो या एक्स वाइफ हो या कोई भी अदर रिलेशनशिप हो, इस एक्ट के तहत, इस नियम के तहत फैमिली कोर्ट में या मैजिस्ट्रेट कोर्ट में जाके मेंटेनेंस मांग सकती है। करुणा शर्मा जी ने मजिस्ट्रेट कोर्ट में जाके दो हज़ार बाईस में पैसे मांगे थे, मंथली मेंटेनेंस मुझे मिलना चाहिए। उसकी सुनवाई महीने महीने चल रही थी। नवंबर या दिसंबर लास्ट ईयर दो हज़ार चौबीस में मैटर जज ने मैटर सुन के रिजर्व किया था ऑर्डर्स के लिए। ये ऑर्डर चार फरवरी पच्चीस को कोर्ट ने पारित की है। कोर्ट ने इतना ही कहा है कि ये जो करुणा शर्मा है, इनके साथ धनंजय मुंडे जी ने खुद पास्ट में अपना लिव इन रिलेशनशिप एडमिट KIA है, इसीलिए सिर्फ इस बुना पे उन्हें महीने के लाख से सवा लाख रुपए देने चाहिए, बस। इसमें दूसरा कोई भी डिसीजन या फाइंडिंग कोर्ट ने नहीं दिया है। कोई मारपीट, कोई अब्यूज, ऐसा कुछ भी नहीं है। ये प्योरली गॉसिप है। कोर्ट की ऑर्डर मेरे पास है, मैं बाकी जो मीडिया के लोग हैं उनसे शेयर कर रहा हूँ। पच्चीस पैराग्राफ की ऑर्डर है टोटल। पैरा एक से तेईस तक कोर्ट ने दोनों पार्टीज के सबमिशंस रिकॉर्ड किए हैं और चौबीस और पच्चीस में इतना ही कहा है कि क्योंकि इनका रिलेशनशिप, लिव इन रिलेशनशिप मान्य किया है मुंडे जी ने, जो उन्होंने पहले भी किया था, इसीलिए सिर्फ उस बुना पे उसे एक लाख पच्चीस हजार रुपये तक महीने का देना चाहिए, बस।
ये जो केस है, ही जी केस आहे मराठीमध्ये, ही जी केस आहे.
ने ऑर्डर दिया है, वो एक्चुअल क्या कोर्ट ऑर्डर है, उसमें क्या कहा है?
देखिए, पहले तो आज कोई भी कोर्ट ने कोई भी ऑर्डर पास नहीं किया है। जो विषय आप बोल रहे हैं वो एक केस है करुणा शर्मा, जिन्होंने धनंजय मुंडे जी के अगेंस्ट एक पिटिशन फाइल किया था बांद्रा फैमिली मजिस्ट्रेट कोर्ट में कि मुझे महीने का मेंटेनेंस पाँच या पच्चीस लाख रुपए के बीच में मिलना चाहिए। ये केस उन्होंने Protection of Women from Domestic Violence Act दो हज़ार पाँच इस नियम के तहत किया था। ये नियम के तहत कोई भी लेडी, चाहे वो वाइफ हो या वो लिव इन रिलेशनशिप हो या एक्स वाइफ हो या कोई भी अदर रिलेशनशिप हो, इस एक्ट के तहत, इस नियम के तहत फैमिली कोर्ट में या मैजिस्ट्रेट कोर्ट में जाके मेंटेनेंस मांग सकती है। करुणा शर्मा जी ने मजिस्ट्रेट कोर्ट में जाके दो हज़ार बाईस में पैसे मांगे थे, मंथली मेंटेनेंस मुझे मिलना चाहिए। उसकी सुनवाई महीने महीने चल रही थी। नवंबर या दिसंबर लास्ट ईयर दो हज़ार चौबीस में मैटर जज ने मैटर सुन के रिजर्व किया था ऑर्डर्स के लिए। ये ऑर्डर चार फरवरी पच्चीस को कोर्ट ने पारित की है। कोर्ट ने इतना ही कहा है कि ये जो करुणा शर्मा है, इनके साथ धनंजय मुंडे जी ने खुद पास्ट में अपना लिव इन रिलेशनशिप एडमिट किया है, इसीलिए सिर्फ इस बुना पे उन्हें महीने के लाख से सवा लाख रुपए देने चाहिए, बस। इसमें दूसरा कोई भी डिसीजन या फाइंडिंग कोर्ट ने नहीं दिया है। कोई मारपीट, कोई अब्यूज़, ऐसा कुछ भी नहीं है। ये प्योरली गॉसिप है। कोर्ट की ऑर्डर मेरे पास है, मैं बाकी जो मीडिया के लोग हैं उनसे शेयर कर रहा हूँ। पच्चीस पैराग्राफ की ऑर्डर है टोटल। पैरा एक से तेईस तक कोर्ट ने दोनों पार्टीज़ के सबमिशंस रिकॉर्ड किए हैं और चौबीस और पच्चीस में इतना ही कहा है कि क्योंकि इनका रिलेशनशिप, लिव इन रिलेशनशिप मान्य किया है मुंडे जी ने, जो उन्होंने पहले भी किया था, इसीलिए सिर्फ उस बुना पे उसे एक लाख पच्चीस हज़ार रुपये तक महीने का देना चाहिए, बस।
ये जो केस है, ही जी केस आहे मराठीमध्ये, ही जी केस आहे.
ने ऑर्डर दिया है, वो एक्चुअल क्या कोर्ट का ऑर्डर है, उसमें क्या कहा है?
देखिए, पहले तो आज कोई भी कोर्ट ने कोई भी ऑर्डर पास नहीं किया है। जो विषय आप बोल रहे हैं वो एक केस है करुणा शर्मा, जिन्होंने धनंजय मुंडे जी के अगेंस्ट एक पिटिशन फाइल किया था बांद्रा फैमिली मजिस्ट्रेट कोर्ट में कि मुझे महीने का मेंटेनेंस पाँच या पच्चीस लाख रुपए के बीच में मिलना चाहिए। ये केस उन्होंने Protection of Women from Domestic Violence Act दो हज़ार पाँच इस नियम के तहत किया था। ये नियम के तहत कोई भी लेडी, चाहे वो वाइफ हो या वो लिव इन रिलेशनशिप हो या एक्स वाइफ हो या कोई भी अदर रिलेशनशिप हो, इस एक्ट के तहत, इस नियम के तहत फैमिली कोर्ट में या मैजिस्ट्रेट कोर्ट में जाके मेंटेनेंस मांग सकती है। करुणा शर्मा जी ने मजिस्ट्रेट कोर्ट में जाके दो हज़ार बाईस में पैसे मांगे थे, मंथली मेंटेनेंस मुझे मिलना चाहिए। उसकी सुनवाई महीने महीने चल रही थी। नवंबर या दिसंबर लास्ट ईयर दो हज़ार चौबीस में मैटर जज ने मैटर सुन के रिजर्व किया था ऑर्डर्स के लिए। ये ऑर्डर चार फरवरी पच्चीस को कोर्ट ने पारित की है। कोर्ट ने इतना ही कहा है कि ये जो करुणा शर्मा है, इनके साथ धनंजय मुंडे जी ने खुद पास्ट में अपना लिव इन रिलेशनशिप एडमिट किया है, इसीलिए सिर्फ इस बुना पे उन्हें महीने के लाख से सवा लाख रुपए देने चाहिए, बस। इसमें दूसरा कोई भी डिसीजन या फाइंडिंग कोर्ट ने नहीं दिया है। कोई मारपीट, कोई अब्यूज़, ऐसा कुछ भी नहीं है। ये प्योरली गॉसिप है। कोर्ट की ऑर्डर मेरे पास है, मैं बाकी जो मीडिया के लोग हैं उनसे शेयर कर रहा हूँ। पच्चीस पैराग्राफ की ऑर्डर है टोटल। पैरा एक से तेईस तक कोर्ट ने दोनों पार्टीज़ के सबमिशंस रिकॉर्ड किए हैं और चौबीस और पच्चीस में इतना ही कहा है कि क्योंकि इनका रिलेशनशिप, लिव इन रिलेशनशिप मान्य किया है मुंडे जी ने, जो उन्होंने पहले भी किया था, इसीलिए सिर्फ उस बुना पे उसे एक लाख पच्चीस हज़ार रुपये तक महीने का देना चाहिए, बस।
ये जो केस है, ही जी केस आहे मराठीमध्ये, ही जी केस आहे.
कोर्ट ने ऑर्डर दिया है वो एक्चुअल क्या कोर्ट का ऑर्डर है, उसमें क्या कहा है उन्होंने?
देखिए, पहले तो आज कोई भी कोर्ट ने कोई भी ऑर्डर पास नहीं किया है। जो विषय आप बोल रहे हैं वो एक केस है करुणा शर्मा, जिन्होंने धनंजय मुंडे जी के अगेंस्ट एक पिटिशन फाइल किया था बांद्रा फैमिली मजिस्ट्रेट कोर्ट में कि मुझे महीने का मेंटेनेंस पाँच या पच्चीस लाख रुपए के बीच में मिलना चाहिए। ये केस उन्होंने Protection of Women from Domestic Violence Act दो हज़ार पाँच इस नियम के तहत किया था। ये नियम के तहत।
करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या पोटगीच्या याचिकेवरती सुनावणी झालेली आहे. महिन्याचे सव्वा लाख रुपये करुणा यांना द्यावे न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे. करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या पोटगीच्या याचिकेवरती सुनावणी झालेली आहे आणि त्या सुनावणीमध्ये युक्तिवादामध्ये महिन्याचे सव्वा लाख रुपये करुणा यांना द्यावेत असं न्यायालयानं आदेश दिलेले आहेत. करुणा मुंडे यांनी पोटगी संदर्भात कौटुंबिक न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि ह्या याचिकेनंतर आता महिन्याचे सव्वा लाख रुपये करुणा यांना द्यावेत असं न्यायालयाचं म्हणणं आहे. धनंजय मुंडे यांचे वकील यांनी ही सर्व प्रतिक्रिया दिलेली आहे. यामध्ये कशा पद्धतीने युक्तिवाद झालेला आहे आणि सव्वा लाख रुपये करुणा यांना द्यावेत असं न्यायालयानं म्हटल्यानंतर न्यायालयामध्ये या सगळ्याबाबतचा युक्तिवाद झालेला आहे. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या मुलानं यानंतर न्यायालयाच्या निर्णयानंतर एक पोस्ट केलेली आहे आणि ती पोस्ट देखील चर्चेमध्ये आहे. कौटुंबिक न्यायालयामध्ये करुणा मुंडे यांनी दोन हजार बावीसला एक याचिका दाखल केलेली होती आणि त्याच याचिकेमधील काही निष्कर्ष न्यायालयानं मांडलेले आहेत. त्या निष्कर्षाच्या आधारे सव्वा लाख रुपये महिना द्यावेत असं न्यायालयानं म्हटलेलं आहे.
वापरणं बरोबर नाही होणार, कारण पोटगी शब्द हा आपण एक लग्नाच्या संबंधाबरोबर जोडतो. हे मेंटेनन्स आउटसाइड मॅरेज जे काय असता असतात त्याला फक्त मेंटेनन्स हे शब्द वापरावा. आता ह्या केसमध्ये तिचे मेन जे क्लेम आहे करुणा शर्मांचे, करुणा शर्माने बरेच क्लेम केलेत. आपल्याला सगळ्याला माहीत आहे की करुणा शर्माजी हे दोन हजार वीसपासून येऊन कुठलेही काही केस फाईल करतात. त्यांनी मुंडे साहेबांच्या विरुद्ध इलेक्शन पिटिशन पण फाईल केलेलं आहे. जे जे कोर्ट आहेत त्या सगळ्या कोर्टात त्यांना जायचं हक तर आहे, पण ते ते हक बजावतात पण आहे आणि जातात आहे प्रत्येक कोर्टात. तर ह्या केसमध्ये त्यांनी काय क्लेम केलं आहे की मला वाईफ म्हणून स्वीकारावं असं त्यांनी विचारलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की मला प्रोटेक्शन द्यावा, पोलीसचे प्रोटेक्शन द्यावी मला, कारण मी पॉलिटिशियन आहे हे वगैरे वगैरे. मग त्यांनी सांगितले की मला काय पंचवीस कोटी रुपये पाहिजे. मग त्यांनी म्हटलं मला महिन्या महिन्या पाच लाख ते पंचवीस लाख रुपये पाहिजे. हे सगळं त्यांनी एका पिटिशनमध्ये फाईल केलेलं आहे. ते पिटिशनमध्ये त्यांनी एक इंटरिम ॲप्लिकेशन फाईल केलं आहे, कारण जे मेन पिटिशन आहे ते डिसाईड व्हायला वेळ लागेल. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांनी सांगितले की मला माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला उदरनिर्वाहासाठी पैसे लागतील, म्हणून मला पाच ते पंचवीस लाख रुपये द्या. आता फक्त त्या ॲप्लिकेशनवर कोर्टाने सांगितलेलं आहे की तिला लाख ते सव्वा लाख रुपये महिन्याचे देण्यात हरकत नसावी आणि ते मुंडे साहेबांनी त्याला तिला द्यावे. आता ही ऑर्डर जे काय न्यायिक प्रक्रिया असते, revision, high court, supreme court, ते सगळं चालू राहील, पण ऑर्डर एवढंच आहे, दुसरं काही नाही आहे. आणि मेन पिटिशन जे आहे ते पेंडिंग आहे, त्याला वेळ लागेल.
टोटल दोन लाख.
सव्वा लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये असं कोर्टाने सांगितलेलं आहे. माझं एवढंच रिक्वेस्ट आहे की कुठलाही कोर्टाची ऑर्डर आलेली आहे, तुमच्याकडे ती ऑर्डर आता पोचलेली आहे.